हॅलो मैत्रिणींनो, कशा आहे तुम्ही? मस्त ना, मजेत ना? मी पण मस्त साव, खाऊन पिऊन तंदुरुस्त आहोत. तर सगळ्यात अगोदर तुमचा स्वागत करतो माझ्या चॅनलवर. तर आजचा आमचा दुसरा दिवस आहे उन्हाळी पदार्थांचा आणि आई आज सकाळीच घरी आली. तर आज आई आली ना, आई आली तर मी दुपारी डाळ टाकूनच ठेवलं होतं. तर आई आली द बारा साडेबारा वाजेपर्यंत आई आली आणि आई आल्याबरोबर मी डाळ टाकलो. टाक म्हणे, आता एवढा दिवस का करतेस म्हणे, वाया जाते म्हणे, त्याच्यापेक्षा आपण वड्या टाकून म्हणलं. आणि मग दुसऱ्या दिवशी गव्हाचा करायचा होता, गव्हाचे पापड करायचे होते, गव्हाच्या चिकाचे. तर मग बारा साडेबारा वाजता आली तर टाकलो डाळ. तर चांगली दोन अडीच वाजतले भिजली ना. मग आता वड्या टाकत आहो ना आम्ही. तिला मोठ्यानं हाऊस वड्या टाकायची. नेहाची काय तिच्या घराकडे टेरेस नाही ना, फ्लॅट सिस्टीममध्ये राहिनी आहे त्याचा, त्याच्यामुळं त्याच्याकडे काही टेरेस नाही आहे. त्याच्यामुळं ते इकडं टाकू लागायसाठी मलाही होते तर ना तिलाही होते म्हणून टाकासाठी आली, मीच बोलवून घेतलो. तर मग वड्या बिड्या आमच्या टाकून झाल्या. आता संध्याकाळी चारक वाजले असतील, चार साडेचारक वाजले असतील. तर म्हणते आता गव्हाचा धुतो, म्हणजे गव्हा मी भिजूगा टाकलो होतो चार दिवसा अगोदरच. तर त्या गव्हाले धुतो म्हणते, त्याचा चीक काढा लागते ना धुवून. बापरे, त्याच्या तर मस्तच कटकट आहे. मला तर समजतच नव्हता का करू. मी टाकून दिलो होतो ना, आईचा हो नाही हो नाही चालू होता, येतो नाही येत, येतो नाही येत. कारण का तिच्याकडं तिची आई आली होती, म्हणजे माझी आई आली होती, आजी आली होती. तिच्या घरी आजारी आहे म्हणून दोन दिवसासाठी राहासाठी आली होती. तर तिचा चालू होता हो नाही हो नाही, येतो नाही येत, येतो नाही. तर मी कधी याच्या अगोदर गव्हाची कुरड्या कधीच केलो नव्हतो, त्याच्यामुळं माझ्या पुढं प्रश्न पडला होता का मी करू का नको, करू का नको. पण शेवटी आली आई आणि मग तिनं ते हे गव्हाचं हे बी केलं आणि चीक बीक काढलं आणि त्याचा भलताच आहे, त्याला गुणभर पाणी लागते, तीन चार गंज लागते. तर अशा प्रकारे मग तिनं गव्हाचा चिकही काढलं. तर तुम्हाला नाही का एक वस्तू दाखवतो बरं आज. याचा तर चालूच राहते म्हणा, कावकाईची घडी पडली होती सोप्याच्या खाली, तर घडी काढून दे म्हणते, तर बाय सोपाही करून टाकलं आणि तेवढा चांगला आवरलेला. तर तुम्हाला एक ना छान आज भिंतीवर मी फोटो लावलेले दाखवतो. हे बा, हे छान थीम फेम लावलं मी आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा एक फोटो पण लावलो. कसा वाटत आहे? तर चला आता भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये, खूप काम आहेत. Bye bye.